जाज्वल्य भारतीय धार्मिक संस्कृती आणि विविध प्रथा परंपरा आणि विविध पंथ, विविध भक्ती मार्ग या सर्वांचे मिश्रण म्हणजे आपली जाज्वल्य अशी भारतीय संस्कृती आहे. आज मकरसंक्रांत, त्या निमित्ताने परळी शहरात असलेल्या अय्यप्पा स्वामी मंदिरात मोठा उत्सव साजरा केला जात होतो. गेल्या अनेक वर्षानुवर्षापासून Ayyappa स्वामी मंदिरात भाविक दर्शनाला जातात. त्याचबरोबर दर मकर संक्रांतीला Ayyappa स्वामी मंदिरात मोठा उत्सव सर्वांनाच बघायला मिळतो. परंतु Ayyappa स्वामी आणि मकरसंक्रांत यांचा नेमका संबंध काय, असा प्रश्नही अनेक भाविकांना पडतो. 12 ज्योतिर्लिंगापैकी पाचवे ज्योतिर्लिंग असलेल्या प्रभू वैद्यनाथ मंदिराच्या पूर्वेला स्मशानभूमीच्या शेजारी गेल्या अनेक वर्षापासून अय्यप्पा स्वामींचे मंदिर बांधण्यात आलेले आहे. Ayyappa स्वामी मंदिरात अनेक वेळा अनेक उत्सव होतात. कार्तिकेय दर्शनानिमित्ताने सुद्धा या मंदिरात भाविकांची मोठी गर्दी होत असते. मात्र लक्षवेधी ठरते ती त्यांची मकरसंक्रांत, कारण या मकर संक्रांतीला Ayyappa स्वामी मंदिरात मोठा उत्सव होत असतो. त्याचबरोबर शहरातून भव्य अशा प्रकारची शोभायात्राही काढली जाते. Ayyappa स्वामी हे भगवान शंकर आणि भगवान विष्णू या दोन देवतांचे पुत्र म्हणून ओळखले जातात. ज्या वेळेला समुद्रमंथन झाले त्यावेळी भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण केले होते, अशी एक कथा आणि दुसरी एक कथा म्हणजे महिषासुराच्या संदर्भातली. महिषासुराचा वध झाल्यानंतर महिषासुराची एक बहीण होती जिचं नाव महिषी असं होतं. त्या महिषीने बदला घ्यायचा म्हणून तपश्चर्या केली आणि ब्रह्मदेवाकडून एक वर मागून घेतला, मला अमर करा. परंतु ब्रह्मदेवांनी अमर करता येणार नाही अशा प्रकारचे सांगितले. त्यानंतर तिने चपखलपणाने एक असा वर मागितला की विष्णू आणि भगवान शंकर या दोघांच्या मुलाच्या हाताने माझा वध व्हावा, कारण असं होणं शक्य नाही असे तिला वाटले होते. परंतु ब्रह्मदेवाचा जो वर होता तो वर निश्चित खरा ठरणार अशा प्रकारचं ब्रह्मवाक्य लिहून ठेवलं असल्याने पहिल्या कथेशी या कथेचा संदर्भ येतो. ज्यावेळी मोहिनी रूप भगवान विष्णूंनी धारण केलं त्यावेळी भगवान शंकरांनी त्या मोहिनीला पारद भेटवस्तू दिली. या पारदापासून ती मोहिनी गर्भवती राहिली आणि यातून एका मुलाचा जन्म झाला. तो मुलगा म्हणजेच भगवान शंकर आणि विष्णू यांचा पुत्र असा Ayyappa स्वामी असे म्हटले जाते. या अय्यप्पा स्वामींनी महिषा या महिषासुराच्या बहिणीचा वध केला अशा प्रकारची कथा सांगितली जाते. मकरविलक्कु अर्थात मकरसंक्रांत हा दिवस Ayyappaswami शास्ता रूपामध्ये तपश्चर्या करत असताना राम वनवासात होते आणि शबरीमाला पर्वतावर शबरीला भेटण्यासाठी जेव्हा राम लक्ष्मण गेले त्यावेळी या तपश्चर्या करणाऱ्या साधकालाही भेटले होते. याचाच अर्थ असा की Ayyappa स्वामी आणि प्रभू रामाच्या भेटीचा जो दिवस आहे तो मकरसंक्रांत 14 जानेवारी हा दिवस होता. त्यामुळे या दिवशी दरवर्षी वर्धापन दिन साजरा केला जातो. तसेच राम आणि Ayyappa स्वामी यांच्या भेटीचा उत्सव साजरा केला जातो. त्याचप्रमाणे या दिवशी Ayyappa स्वामी हे भक्तांना दर्शन देतात अशी श्रद्धा आहे. वर्षातून दोन वेळा Ayyappa स्वामी मंदिरात परंपरेप्रमाणे मोठे उत्सव साजरे केले जातात. एक म्हणजे मकरविलक्कु अर्थात मकरसंक्रांत, जे 14 किंवा 15 जानेवारीला असते. त्यानंतर दुसरा जो उत्सव केला जातो त्याला महाथिरुमल संक्रांती असं म्हणतात, ज्या दिवशी 14 एप्रिल किंवा 15 एप्रिल अशी तारीख येते. या दिवशीही मोठा उत्सव साजरा केला जातो. हा मंगल पर्वकाळ समजला जातो. Ayyappa स्वामी मंदिरात आणि शबरीमाला मंदिरामध्ये ज्या परंपरा चालतात त्याच परंपरा परळीतल्या Ayyappa स्वामी मंदिरातही चालवल्या जातात. अय्यप्पा स्वामींची उपासना पद्धती ही शैव, शाक्त, वैष्णव या पद्धतीप्रमाणे केली जाते आणि मंगल उत्सवांमध्ये भगवंताला तुपाने अभिषेक घातला जातो. त्याचबरोबर मकर ज्योती पेटवली जाते. मकर ज्योती याचा अर्थ असा आहे की आकाशगंगेतील असा तारा, जो तारा मकरसंक्रांत होण्याच्या संक्रमण काळापूर्वी काही क्षण दिसतो, त्यानंतर मकर संक्रमण होते, म्हणून त्याचे प्रतीक म्हणून मकर ज्योतीची पूजाही या उत्सवात केली जाते. या पावन पर्वाच्या काळामध्ये parli Vaijanath येथील स्थित असलेले Ayyappa स्वामी मंदिर सजवण्यात आले असून ठिकठिकाणी पुष्प सजावट व परंपरेप्रमाणे विधिवत अशा प्रकारच्या पूजा अर्चा या मंदिरात सुरू आहेत. नेहमीच स्वच्छतेसाठी प्रसिद्ध असलेले Ayyappa स्वामी मंदिर मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर पुष्प सजावटीने आणि धार्मिक वातावरणाने सजले असल्याने आणखीनच या ठिकाणची पवित्रता वाढल्याचे दिसून येत आहे. Special report Santosh Jujgar, MB news, Parli Vaijnath.